कोयना विभागातील तिर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेले श्री उतेश्वर येथे महाशिवरात्र उत्साहात साजरी झाली. तापोळा येथून बार्स तराफामधून जाण्यासाठी भाविक भक्तगणांच्या रांगा यावेळी लागल्या होत्या. पाहुयात आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी घेतलेला हा आढावा.
मी आहे संतोष मालुसरे. आज महाशिवरात्री, त्यानिमित्तानं भाविक भक्त त्या या ठिकाणी आलेले आहेत, उत्तेश्वरला जात आहेत. तर काही महाशिवरात्रीनिमित्त नागेश्वरी, त्याचप्रमाणे दत्त मंदिर या ठिकाणी जात आहेत. काही का क्षेत्र महाबळेश्वरला निघालेले आहेत. हे भाविक भक्त निघालेले आहेत, मी पाहू शकता. उत्तेश्वरला गाडीमार्गे निघालेले आहेत. या ठिकाणी कुठून आलात आपण, कोणी जात आहे?
आपला हर हर उत्तेश्वर म्हणून एक उतेकर सप्ताह भावकीचा ग्रुप आहे.
पुढे या. पुढे या.
आपण व्हॉट्सअप ग्रुपच्या साह्याने सगळेजण जमा झालेलो आहे आणि गेली 7 वर्षे आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम करत असतो सर्व भावकी मिळून आणि आमचे कार्याध्यक्ष आहेत ते बोल.
काय सांगाल, कशा पद्धतीने उत्तेश्वराच्या आपण या ठिकाणी दर्शनाला आला? स्वयंभू आहे या ठिकाणी, नवसाला पावणारं देवस्थान आहे. काय सांगाल? पुढे या.
पावणारा नक्कीच देवस्थान आहे उत्तेश्वर.
अजून पुढे.
उत्तेश्वराची मी यात्रा जवळजवळ 18 ते 19 वर्ष झाले मी यात्रा करतोय आणि आता महाशिवरात्रीला मी
तर निश्चितच वर्षानुवर्षे या ठिकाणी हे भाविक भक्त फराळाचं वाटप करत असतात. अजूनही काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल आपण, कशा पद्धतीनं या उत्तेश्वरच्या या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त निघाले, काय सांगाल?
आज शंकर भगवानचा मोठा दिवस आहे, उत्सव आहे महाशिवरात्री.
पुढे या.
आम्ही मुंबईवरून आलो आहे भाविक, सर्व सर्व उतेकर परिवार आहे, आमचे काही नातलग मंडळी आहेत. या ठिकाणी श्री उत्तेश्वर डोंगरावरती श्री उत्तेश्वराचं देवस्थान दर्शन घेण्यासाठी आम्ही उतेकर भावकी गेले अनेक वर्ष यात्रा आणि या महाशिवरात्रीच्या निमित्त येत असतो. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी डोंगरावरती देवाच्या इथे फराळ वाटप, प्रसाद वाटप येणाऱ्या भाविकांसाठी हा उपक्रम राबवत असतो आणि खूप छान वाटतं. जागरूक देवस्थान आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये परिचित आहे, त्यामुळं आम्हाला खूप छान वाटतं आणि चांगले आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला प्राप्त होतो. म्हणून आम्ही समस्त महाराष्ट्रातील उतेकर कुटुंब या ठिकाणी वारंवार येत असतो.
तर निश्चितच आपण पाहू शकता, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उत्तेश्वराचं नेहमीच गावी आल्यानंतर दर्शन घेतात. आजही ते या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, दर्शन घेणार आहेत. निश्चितच सर्व घोणसपूर असू द्या, त्याचप्रमाणे क्षेत्र महाबळेश्वर असू द्या, दत्त मंदिर असू द्या, नागेश्वरी असू द्या, सर्वच या ठिकाणी भक्त, भाविक भक्त मोठ्या संख्येने कोयना विभागात उपस्थित राहत आहेत. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी संतोष मालुसरे, VM news, Tapola.